पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
आषाढी एकादशी निमित्त बाल वारकऱ्यांनी वृक्षदिंडीच्या माध्यमातून दिला वृक्षारोपणाचा संदेश. रायगड जिल्हा परिषद शाळा उणेगाव शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकऱ्यांची वेशभूषेत ज्ञानोबा माऊली तुकारामाचा जयघोष करत आणि झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत मोठ्या उत्साहात वृक्षदिंडी काढली. विद्यार्थ्यांनी चौकात छान फुगड्या घालून प्रत्यक्ष पंढरीच्या वारीचा प्रत्यय आणला. रिमझिम बरसणारा पाऊस आणि मुलांच्या दिंडीचा उत्साह पाहून ग्रामस्थांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. शेवटी श्री काळभैरव मंदिरात दर्शन घेऊन दिंडीची सांगता झाली. दिंडीनंतर शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्रीकांत गावडे, विषय शिक्षक सूर्यभान शिरसाट, सहशिक्षक मुकेश भोसेकर आणि अमोल हांगे यांनी तसेच विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली. राम भोसकरसह अमृता नारंगीकर, Maharashtra superfast news, Mangaon.